मी तुमच्यापुढे मुद्दे बांधू शकते. सर, सर्वप्रथम एक शिक्षक, क्रीडा शिक्षक. आपण नेहमी शाळेत जातो आणि शाळेला क्रीडा शिक्षकच नसतात. म्हणजे बऱ्याचशा शाळेत, त्या शाळेत पण क्रीडा शिक्षकांची संख्या खूप मोजकी आहे शाळेमध्ये. आणि जर क्रीडा शिक्षकच शाळेत नसतील तर खेळाडू आणि खेळ हा खूप दूरवरचा विषय आहे सर. शाळेमध्ये क्रीडा शिक्षक असला तर खेळ खेळवले जातील आणि खेळ खेळवले जातील तर मुलं घडतील आणि मुलं घडले तर स्पर्धा होतील सर, आणि स्पर्धा वाढली तर नक्कीच मेडल लागतील सर. ऑलिम्पिकमध्ये मेडल जर लागायचे असेल तर स्पर्धा झाल्या पाहिजे आणि मुलांमध्ये पालकांमध्ये चुरस वाढेल की माझा मुलं खेळला पाहिजे. आणि तुम्ही आता एक, मी आता आजच प्रवासामध्ये येत होते आणि दीपावली आहे सध्याला, खूप गर्दी आहे, खूप आम्हाला येण्यासाठी खूप त्रास झाला येताना की माझी मंत्री महोदयांना इच्छा आहे की जसं की आपण आमदार खासदारांना प्रवासादरम्यान एक सीट रिझर्व्ह ठेवतात, तसेच आपल्या राष्ट्रीय खेळाडूंसाठी किंवा राज्यस्तरीय खेळाडूंसाठी रिझर्व्ह सीट असली पाहिजे, जेणेकरून आम्हाला स्पर्धेसाठी जाण्यासाठी येण्यासाठी त्रास नाही होणार आणि आम्ही वेळेवर सगळे कामं करू. नाहीतर खूप त्रास होतो सर आम्हाला स्पर्धेला यायला जायला. आणि आणि आम्ही येताना त्रास तर झाला सर. पण दुसरी गोष्ट आहे की मी एक ग्रामीण भागातली महिला खेळाडू आहे. माझं घर ते गाव पंधरा किलोमीटरचं अंतर आहे सर. मला येताना जाताना त्रास तर होतोच, पण मी त्या ठिकाणी निवासी राहू शकत नाही, कारण का घरच्या आर्थिक परिस्थिती नाहीये मला निवासी ठेवण्यासाठी, किंवा मी त्या शहरामध्ये रूम करूनही राहू शकत नाहीये. मग मुलींसाठी एक स्पेशल वसतिगृह असलं पाहिजे, कारण नॉर्मल जे वसतिगृह आहे त्यांसाठी अटी असतात सर की तुम्ही सकाळी सातच्या अगोदर हॉस्टेलच्या बाहेर पडायचं नाही. आणि आमच्या खेळाडूंचा टायमिंग असतो सकाळी चार ते पाच, आणि सायंकाळची पण त्यांची एक नियमावली असते की सकाळी सायंकाळी पण चार पाचच्या नंतर तुम्ही हॉस्टेलच्या बाहेर पडायचं नाही. आणि आमचा टायमिंगच चारच्या नंतर सुरू होतो. मग प्रॅक्टिस करून यायला आम्हाला वेळ होतो सर, नऊ वाजतात. मग ते त्रास खूप होतो आम्हाला येण्यासाठी. त्याच्यामुळे मुलींसाठी व्यवस्थित चेंजिंग रूम असली पाहिजे, त्याचबरोबर मुलींसाठी स्पेशल वसतिगृह असलं पाहिजे, असं की फक्त मुली तिथे खेळल्या पाहिजे. शिक्षणासाठी अनेक सुविधा आहेत सर, पण खेळाडूंसाठी किंवा खेळाडू महिलांसाठी कोणत्याही सुविधा अवेलेबल नाही आहेत, त्या झाल्या पाहिजे, त्या झाल्या पाहिजे. प्रत्येक आज मी सांगितलं की मी ग्रामीण भागातील खेळाडू आहे आणि माझ्या ग्राउंडवर नाही म्हणलं तर एकोणचाळीस मुलं राष्ट्रीय आहेत, तर राज्यस्तरीय मुलांची गणनाही करू शकत नाही, इतके मुलं राष्ट्रीय आहेत एकोणचाळीस. आणि मला स्वतःला मी ज्या मैदानावर प्रॅक्टिस करते त्या मैदानावर आम्हाला ग्राउंडही नाहीये सर. खूप खूप मोजकं म्हणजे अल्पदरात ग्राउंड आहे की ज्या ठिकाणी आम्ही फक्त प्रॅक्टिस करू शकतो ना रनिंग जास्त वेळ करू शकतो, लॉंग रनिंगला तर जाऊ शकत नाही, कारण का आम्ही ग्रामीण भागातील मुले, आमच्याकडे स्टेडियम अवेलेबल नाहीये सर, ते स्टेडियमही अवेलेबल झालं पाहिजे. आणि अनेक इथे राष्ट्रीय खेळाडू बरेच आहेत की ज्यांना आज मी ग्रामीण भागात राहते, समाजातही खूप बोललं असतं सर की आता जर मी एका राष्ट्रीय खेळाडू मी लोकांना म्हणलं की अरे तुम्ही खेळा, खेळून चांगलं होतं, शरीराचा विकास होतो आणि केंद्रबिंदू आहे खेळाचा, मलाच लोक परत म्हणतात की तू खेळून काय झालं, तुला तीन मेडल आहेत राष्ट्रीय स्पर्धेमध्ये, तुला कुठे नोकरी आहे. साहजिक आहे सर त्यांचं म्हणणं, माझेही विचार बदलतात त्या बाबतीत. मग घरच्यांचं पण म्हणणं आहे जाऊ दे अभ्यास कर, खेळून काय झालंय तुझं इतक्या दिवस.
माझी मंत्री महोदयांना इच्छा आहे की खेळाडूंसाठी भरपूर काही सुविधा आहेत, त्या दिल्या पाहिजेत, दिल्या पाहिजेत. आणि आता जे सरांनी सांगितलं की बाहेर राज्यामध्ये खेळाडूंना नोकरी दिली जाते किंवा काही सुखसुविधा दिल्या जातात, त्या खरंच आम्हाला भेटत नाही सर. मी दोन खेलो इंडिया खेळ खेलो इंडियाला जेवढ्या फॅसिलिटीज असतात तेवढ्या नॅशनल म्हणजे स्कूल गेमला नसतात. ही रिअल गोष्ट आहे सर. खेलो इंडियाला फ्लाईट नेल्या जातात आणि स्कूल गेमला ट्रेनच घेऊन गेलं जातं आणि दगदग मग गेम नाही होत सर, आराम वगैरे व्यवस्थित नाही झाला तर. मी एवढं बोलते आणि माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद.
परिषद शाळेमध्ये कुठेही क्रीडा शिक्षक अवेलेबल नाही आहे, ही गोष्ट मला मान्य आहे. आणि आताच्या नव्याने आम्ही त्या धोरणाचा समावेश करणार होतो. अठ्ठा अडीचशे मुलाच्या पाठीमागे एक क्रीडा शिक्षक कंपल्सरी आकृतीबंध जेव्हा भरती होईल त्यावेळेस तिथं असला पाहिजे, अशा प्रकारच्या धोरणात आपण समावेश करणार आहोत. आणि जिथं जिथं ज्या ज्या ठिकाणी तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चरची मागणी मागाल, तुम्ही आमच्या डेप्युटी डायरेक्टर उपसंचालकाकडे देऊन ठेवा, मी तिथं तुम्हाला ज्या काही सुविधा पाहिजे त्या सुविधा देणार आहोत. शिवाय आम्ही ओडिसाच्या धर्तीवर किंवा हरियाणाच्या धर्तीवर काही स्पोर्ट्स नर्सरी किंवा मुलींसाठी हॉस्टेल्स किंवा मुलांसाठी हॉस्टेल्स अशा प्रकारची सुविधा रेसिडेन्शियल हॉस्टेल्स आपल्याला जर देता आले, सकाळी उठला की तो ग्राउंडवर गेला पाहिजे आणि अकरा वाजता तो शाळेत गेला पाहिजे, पाच वाजता आला पुन्हा तो ग्राउंडवर गेला पाहिजे. त्याशिवाय सराव जास्त होणार नाही आणि त्याशिवाय ती माणसं मेडल मिळवणार नाही, ते मुलं मेडल मिळवणार नाही, याची मला कल्पना आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून बदल घडवायचं काम सुरू आहे. आता जर मी अल्पसंख्याक विभागाचा मी अल्पसंख्याकचा मंत्री असल्यामुळे त्यांना मी स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहे, ज्या ज्या शाळेला क्रीडा शिक्षक नाही अशा शाळेंना शासनाची मान्यता मिळणार नाही. त्यांनी कंपल्सरी क्रीडा शिक्षक भरायचे आणि गरज पडली तर त्या क्रीडा शिक्षकाची आस्थापना ही क्रीडा विभागाकडे सुद्धा घेण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी मी बोलतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर.
क्रीडा महासंघ आहे, त्याच्यातल्या ऐंशी टक्के.
नमस्कार, माझं नाव निकिता रामकिशन लंगोटे, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. मी एक राष्ट्रीय कबड्डी खेळाडू आहे. मी आज या सभेसाठी मान माननीय मंत्री महोदय यांच्या या सभेसाठी बैठक बैठकीसाठी आले होते. माझं मत व्यक्त करण्यासाठी आले होते. मी एक खेळाडू आहे आणि खेळाडूंसाठी काय सुविधा असल्या पाहिजे.